आज आंतरराष्ट्रीय योगा दिनानिमित्त विशाखापट्टणममध्ये पंतप्रधानांचा योगाभ्यास. पाच लाख लोकांसोबत मोदींचा योगा. पुण्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा भक्तियोग, वारकऱ्यांसोबत फडणवीसांनी केला योगाभ्यास. मुंबईतील काही भागांमध्ये आठवडाभर कमी दाबानं पाणी पुरवठा होणार. मेट्रोच्या कामांमुळे बावीस जून ते अठ्ठावीस जून पर्यंत कमी दाबानं पाणी पुरवठा होणार असल्याची माहिती. नाशिक शहरामध्ये दोन दिवस पाणीबाणी, आज नाशकातील पाणी पुरवठा बंद. योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय होईल, मुख्यमंत्र्यांचं शेतकऱ्यांना आश्वासन. संत ज्ञानोबा आणि तुकोबांच्या पालख्या पुण्यामध्ये मुक्कामी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी घेतलं पालख्यांचं दर्शन. आळंदी देवस्थानच्या विश्वस्तांची पुण्यामध्ये माध्यमांवरच मुजोरी. पालखीच्या वेळी माध्यम प्रतिनिधींना हाकलण्याचा विश्वस्तांकडून प्रयत्न. माध्यम प्रतिनिधी मंदिरात कसे आले, समितीतील विश्वस्तांचा सवाल.